पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आजपर्यंत या भूप्रदेशावरती ज्याला मी नेहमी सांगत आलो की हिंद प्रांत हिंद प्रांत हा देश हिंदुस्थान भारत जो काय आहे हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला पण या संपूर्ण हिंद प्रांतावरती जी आक्रमण झाली ती सगळी बाहेरून आली आहेत या हिंद प्रांतावरती जर कोणी राज्य केलं असेल सव्वाशे वर्ष या भागातल्या लोकांनी ते फक्त मराठ्यांनी केलं इतर कोणीही राज्य केलेलं नाही बाकीचे आले ते सगळे बाहेरून आलेले लोक आहेत आणि ज्यांनी राज्य केलं जे राज्य करते होते ज्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा आपण वृद्धिंगत नाही करायची मग काय करायचं मग अशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते ते त्याला त्या गोष्टीला ते मदत करतील उदयजी आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करालच अशी अपेक्षा आहे जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे तेव्हा फक्त केसेस टाकू नका आत्तापर्यंतचा अनुभव सांगितला आपला बाकी काही नाही का जे करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय मराठी भाषेसाठी करतोय मग आमच्या आमच्या परीने करतोय तुमची बौद्धिक मशागत करण्यासाठी ही सर्व मंडळी बसलेली आहेत तिथे मोरेसाहेब बसलेले आहेत बाकीची सगळी मंडळी बसलेली आहेत आमच्या सदानंदराव मोरेंची व्याख्यानं तुम्ही युट्यूबवरती ऐका ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपण मराठी आहोत म्हणजे काय आहोत राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा